संघर्ष दिन साजरा करतो आहोत. या संघर्ष दिनाला महाराष्ट्रामध्ये मी ज्या लाल निशाण पक्षामध्ये काम करतो अध्यक्ष म्हणून, त्यांच्या वतीने मी पाठिंबा देतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आणखी एक चांगला स्तुत्य असा एक ठराव झाला की बिहारमध्ये जे दोन खासदार आपले लाल बावट्याचे निवडून आले, राजाराम सिंग आणि सुदामा प्रसाद यांच्या अभिनंदनाचा ठरावही आपण केलेला आहे. ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. आपल्या माहितीसाठी पुन्हा आणखी सांगतो की त्या बिहारमध्ये 13 हे दोन खासदार ज्या पक्षातर्फे निवडून आले त्यांच्या वतीने 13 आमदार निवडून आलेले आहेत. ते लाल बावट्याचं जे काही एकूण सगळं त्या ठिकाणी असं सांगितलं जातं जगभर की आता लाल बावटा संपलाय, तसं न होता आता लाल बावटा पुन्हा नव्याने उभारी घेत आहे. मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन, बराच काळ काँग्रेस पक्ष सत्तेवर होता, नंतरच्या काळामध्ये आणखी काही थोडेफार बदल झाले, नंतर मोदी आले. हे सगळे मदारी आहेत, मदारी. हे सापाचा खेळ खेळतायत. आपल्याला या संघर्ष दिनातनं असं त्यांना सांगायचं आहे की तुम्ही लक्षात घ्या, ज्यांच्याशी तुम्ही खेळ खेळताय ते बदला गेल्याशिवाय राहणार नाहीत. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी त्यांना बजवायचं आहे. या ठिकाणी सत्यशोधक शेतकरी सभा, शेतकरी महिला सभा आणि शेतकरी कष्टकरी सभा या सगळ्यांच्या वतीने आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मला फक्त एवढंच सांगायचं आहे, मी अनेक वेळेला या सगळ्या याच्यामध्ये हा परामर्श घेतलेला आहे की गेल्या काही वर्षापासून राजकारणाची जी पोत आहे ती राजकारणाची पोत आता बदलते आहे. कोणीतरी त्या ठिकाणी सगळ्यांना गुंगवायचं, मी मगाशी म्हटलं मदारी त्याप्रमाणे पुंगी वाजायची आणि मग लोक डोलत राहतात. अशा प्रकारे जे एकूण सगळं ठरलेलं दिसत होतं किंवा आजपर्यंत राजकारण चाललेलं होतं त्याची आता पोत बदललेली आहे. नीटपणे लक्षात घ्या, अटल बिहारी वाजपेयी नावाचे पंतप्रधान होते.
या अटल बिहारी वाजपेयींनी त्या ठिकाणी बऱ्यापैकी म्हणाले राज्य कारभार केला, इंडिया शायनिंग अशी एक घोषणा त्यावेळी त्यांनी दिलेली होती. आणि सगळ्यांना असं वाटत होतं की आता इंडिया शायनिंग, इंडिया शायनिंग म्हणजे झगमगाट करणारा देश भारत, आणि मग त्या ठिकाणी वाजपेयी पुन्हा निवडून येणार आहेत असं वातावरण तयार केलं. पण माशी शिंकली. भाजपच्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की आम्ही अन्नधान्याचे भाव वाढू देणार आहे. नीटपणे लक्षात घ्या, या देशाला कृषी प्रधान देश म्हणतात. या देशामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणावर अन्नधान्य उत्पादन करतो. एक काळ असा होता की आपल्याला त्या ठिकाणी अमेरिका किंवा इतर देशांकडे भिकेचं कटोरं घेऊन जावं लागत होतं. त्या शेतकऱ्यांनी क्रांती केली, हरित क्रांती केली आणि मोठ्या प्रमाणावर अन्नधान्य उत्पादन केलं, त्याला भाव आम्ही देणार नाही अशा प्रकारे वाक्य त्यांनी केल्यामुळे देशभर वातावरण फिरलं. शेतकऱ्यांनी वाजपेयीचा पराभव केला. शेतकऱ्यांनी, हे नीटपणे लक्षात घ्या, आपणही शेतकरी आहोत आणि आपण हे ठरवलं पाहिजे या पुढच्या काळामध्ये की आम्ही एकूण सगळ्या शहरी किंवा इतर त्या ठिकाणी जे काय असतील त्यांचं याच्यातनं राजकारण करणार नाहीत. आम्ही ग्रामीण भागातले शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी हे आता राजकारण हातात घेणार आहेत. आणि त्या एकूण सगळ्या राजकारणाचा भाग म्हणून त्यावेळी वाजपेयींचा पराभव झाला. नंतर आले मनमोहन सिंग. मनमोहन सिंगांनी त्या ठिकाणी स्वतः समिती नेमली काँग्रेसने. स्वामीनाथन समितीचा जो उल्लेख केला जातो ती समिती यांनी नेमली काँग्रेसने. शिफारशी आल्या चांगल्या आणि यांनी या सगळ्या शिफारशी शेतकऱ्यांच्या बाजूच्या असताना या बासनात बांधून ठेवल्या, स्वीकारल्या नाहीत. लोकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी राग आला आणि मोदींनी त्याचा फायदा घेतला आणि सगळ्या देशभर सभांमध्ये सांगत सुटला की काँग्रेसने स्वामीनाथन समिती स्थापन केली, शिफारशी आलेल्या आहेत आणि या शिफारशी काँग्रेस काही लागू करत नाही, आम्हाला निवडून द्या, आम्ही निवडून आलो की स्वामीनाथन समितीच्या शिफारशी लागू करू, आम्ही निवडून आलो की सगळ्यांना हमीभाव जो आहे शेतीमालाचा तो 1.5 पट देऊ.
C2 plus 50% असं एक सूत्र तिथं आहे, त्याच्याप्रमाणे आम्ही हमी भाव देऊ, असं त्यांनी त्या ठिकाणी मोदींनी सगळ्या सभांमध्ये देशभर सांगितलं. आणि शेतकरी आपण थोडेसे भोळे आहोत, आपण लुबावलं गेलो. मोदी आता आपलं स्वामीनाथन समिती लागू करणार आहे, मोदी आपल्याला हमी भाव देणार आहे आणि देशभर वातावरण बदललं. हे बाकीचं काही सांगू देत, काँग्रेसने असा भ्रष्टाचार केला, काँग्रेसचा राज्यकारभार असा होता, ढमुक होता, टमुक होता, पण राजकारण जे फिरतंय अलीकडच्या काळामध्ये, मी जे म्हटलं की राजकारणाची पोतच बदलते आता. जो कष्टकरी माणूस आहे, शेतकरी आहे, शेतमजूर आहे, आदिवासी आहे, दलित आहे, या सगळ्यांना आता हे कळायला लागलं की या देशामध्ये आम्ही बहुसंख्य आहोत, मतदारामध्ये आमची संख्या जास्त आहे आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये राजकारण आमच्या मताने चालणार आहे. नीटपणे लक्षात घ्या. ऐक, काय घोषणा होती? 400 के पार, आम्हाला निवडून द्या, 400च्या पार. शेतकऱ्यांनी सगळ्या कष्टकऱ्यांनी ठरवलं 240 वर याला लगाम लावून टाकला. तेव्हा शेतकरी काय करू शकतात हे नीटपणे लक्षात घ्या. नंतरच्या एकूण सगळ्या याच्यामध्ये देशभरातल्या शेतकऱ्यांनी अशा प्रकारचं एक वातावरण तयार केलं. इंडिया आघाडीच्या पाठीमागे जी काही शक्ती उभी राहिली त्याच्यातनं हे सगळं तयार झालेलं आहे. आणि म्हणून इथं जो काही प्रतिमाताईंनी ठराव मांडायला सांगितला तो मांडलाही गेला आणि या ठिकाणी तुम्ही मंजूरही केला गेला. काय केला की या पुढच्या काळामध्ये काँग्रेस त्याच्या जातीवर जात असेल तर जाऊ दे, पण या सगळ्या याच्यामध्ये आम्हाला आता राजकारण कळायला लागलेलं आहे. लाल बावट्याने आम्हाला राजकारण चांगल्या प्रकारचं शिकवलेलं आहे आणि अशा प्रकारचं राजकारण करण्यासाठी या पुढच्या काळामध्ये आम्हीच आमचं सरकार, मग ते त्या ठिकाणी पंचायत समिती असू देत, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, आमदार, खासदार, या सगळ्या ठिकाणी लाल बावट्याचा प्रभाव असणारा माणूसच त्या ठिकाणी निवडून द्यायचा, असं जे या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी ठराव केलेला आहे तो अत्यंत चांगला आहे. पुढचं या ठिकाणी सगळ्यांनी भाषणं काय केली, सगळ्यांनी भाषणं असं केली की संघर्ष आहे तोपर्यंत आपल्याला न्याय. मग संघर्ष काय रस्त्यावरच्याच करायचे आहेत का? रस्त्यावर उतरायचे, घोषणा द्यायच्या, जेलमध्ये जायचं. संघर्ष मतपेटीतनं सुद्धा करावा लागतो. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही जो काही ठराव केलेला आहे तो ठराव अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. लाल निशाण पक्षाच्या वतीने त्या ठरावालाही मी पाठिंबा देतो आणि शब्द देतो की लाल निशाण पक्षाची जी काही ताकद असेल ती या संपूर्ण साक्री तालुक्यामध्ये आम्ही लावणार आहोत आणि आपण लाल बावट्याचा आमदार यावेळी निवडून आणणार आहोत. निव्वळ त्या ठिकाणी आमदार नाही, तर आपल्याला जिल्हा परिषद, पंचायत समिती हे सुद्धा महत्वाचे आहे. या ठिकाणी अनेकांनी सांगितलं नाही, आपले दावे का फेटाळले गेले? प्रांताच्या कार्यालयात आपले दावे फेटाळले, कलेक्टरच्या पातळीवर दावे फेटाळले. हे प्रोसिडिंग जरा आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे, कार्यकर्त्यांनी. तुम्ही ज्यांना पंचायत समितीमध्ये निवडून दिलं, जिल्हा परिषदमध्ये निवडून दिले, या हरामखोरांनी तुमच्या विरोधात त्या ठिकाणी मत नोंदवलेलं आहे. नीटपणे लक्षात घ्या. या पुढच्या काळामध्ये आपल्याला तेही बघायला लागेल. आमदार तर करणारच आहोत, पण या पुढच्या काळात आमचा जिथं जिथं प्रभाव आहे तिथं पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषद असो, ग्रामपंचायत असो, त्या त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी लाल बावट्याचा माणूसच निवडून आणू, अशा प्रकारचा आपण या ठिकाणी ठराव केलेला आहे. त्याला मी पुन्हा पाठिंबा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ज्यांच्या भाषणाची आपण वाट पाहत होतो ते महाराष्ट्र राज्याचे सेक्रेटरी म्हणून काम पाहणारे कॉम्रेड किशोरभाऊ ढमाले हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
आता इथं भाषणासाठी अजून 2-4 जण राहिलेले होते. मी बघत होतो, म्हणलं.